मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आज आपण बघणार आहोत की epilepsy जर असेल, अपस्मार, तर इन्व्हेस्टिगेशन्स आणि ट्रीटमेंट कशी होते. तर सर्वप्रथम तुम्ही जेव्हा डॉक्टरकडे जाल तेव्हा त्या झटक्याचं वर्णन नीट केलं पाहिजे आणि एकदा वर्णन झालं की मग डॉक्टरांच्या मनात विचार सुरू होतात की ही मोठी मिरगी आहे की ही छोटी मिरगी आहे. मग जर छोटी मिरगी असेल तर MRI आम्ही खूप लवकर करतो. पहिल्याच व्हिजिटला आम्ही MRI सांगतो, कारण छोट्या मिरगीची कारणं वेगळी आहेत. म्हणजे मग तिथे गाठ असू शकते, गुठली असू शकते, जुन्या हेड इंजरीचा एखाद्या जखमेचा व्रण असू शकतो मेंदूमध्ये, किंवा डेव्हलपमेंट होताना मेंदूच्या पेशी तिकडच्या वेगळ्या असू शकतात, त्याला आपण म्हणतो डेव्हलपमेंटल ॲनोमली. तर ह्या सगळ्या गोष्टी MRIवरती आपल्याला कळणार असतात. त्यामुळे स्मॉल फिट जर असेल, पार्शल epilepsy, तर तेव्हा आम्ही MRI लवकर सांगतो. मोठी फिट असेल तर आम्ही MRIसाठी थांबतो. जर ट्रीटमेंटचा असर नाही झाला तर मग काही दिवसांनी, काही महिन्यांनी करतो. तर MRI हे महत्त्वाचं इन्व्हेस्टिगेशन आहे. आणि मग तो कोणताही MRI नसतो, epilepsy साठी होणारा MRI वेगळा असतो. MRI brain epilepsy protocol असं आम्ही लिहितो त्या फॉर्मवर. त्याच्यानंतर 2 नंबरची महत्त्वाची टेस्ट आहे EEG, electro एनकेफॅलोग्राम. जसा हार्टचा ECG असतो तसा ब्रेनचा EEG असतो. तर त्या डोक्यावर आपण वायर्स लावतो 24 आणि त्याच्यावरनं आपण मेंदूच्या कार्यप्रणालीचा विद्युत आलेख घेतो, त्याला आपण म्हणतो इलेक्ट्रो एनकेफॅलोग्राम. त्याच्यावरनं आपल्याला मेंदूची कार्यप्रणाली कळते, ॲबनॉर्मल वेव्ज आहेत की नॉर्मल वेव्ज आहेत हे कळतं. MRI brain, EEG आणि मग ब्लड टेस्टचे अनेक प्रकार असतात, हे आपण करतो. आणि ब्लड टेस्टवरनं आपल्याला कळतं की कॅल्शियमच्या कमीमुळे तर नाही ना फिट आली, B12ची कमी आहे का, सोडियम पोटॅशियम कमी आहे का, आणि कधी कधी काही स्पेशल टेस्टसुद्धा कराव्या लागतात. एकदा टेस्ट झाल्या आणि आपल्याकडे तो सगळा डेटा आला, मिरगीचा प्रकार कोणता आहे, फिटचा प्रकार कोणता आहे हे बघून मग आपण ठराविक औषधं सिलेक्ट करतो. पहिले 6 महिने हे त्या व्यक्तीचे निरीक्षणाचे असतात, कारण आपल्याला माहिती नाही आहे की अमुक व्यक्तीला अमुक औषधाने कंप्लीट कंट्रोल येणार. मग त्या 6 महिन्यामध्ये स्विमिंग करायचं नाही, ड्रायव्हिंग करायचं नाही, एकटं कुठे जायचं नाही, उंचावर जायचं नाही आणि डेंजरस सिच्युएशनमध्ये नोकऱ्या करायच्या नाहीत. तर बाकी झोप व्यवस्थित घ्यायला पाहिजे, जेवण वेळेवर घ्यायला पाहिजे, थोडाफार व्यायाम आठवड्यातनं करायला पाहिजे आणि स्क्रीन हायजीन, स्क्रीनचं हायजीन प्रत्येक पेशंटला मी सांगते की जास्त वेळ लाईट एमिटिंग स्क्रीन्सच्या समोर बसायचं नाही आहे. तर ह्या सगळ्या गोष्टींकडे जर लक्ष दिलं तर 80% लोकं मिरगी असूनसुद्धा नॉर्मल आयुष्य जगू शकतात.